रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सांगली लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला आता सुरुवात झाली आहे. भाजपाचे उमेदवार संजय काका पाटील यांनी प्रचार सुरू केला असून जत येथे त्यांनी नुकतीच पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. सांगली लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांनी हळूहळू प्रचाराला आता सुरुवात केली आहे. त्यांनी दोनच दिवसापूर्वी जत येथे भाजपाच्या तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. मात्र या बैठकीस भाजपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप व त्यांचे कार्यकर्ते मात्र फिरकलेले नाहीत. त्यांच्या अनुपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. कोणत्याही परिस्थितीत संजय काका पाटील यांना विजयी करूया अशी भाषणे अनेक नेत्यांनी यावेळी केली. या बैठकीस पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, खासदार संजय काका पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, डॉक्टर रवींद्र आरळी, युवा नेते माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांच्यासह भाजपचे तालुक्यातील अनेक पदाधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. इकडे मात्र भाजपाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार विलासराव जगताप यांनी मात्र अद्याप कोणतीच भूमिका घेतलेली नाही. लोकसभा निवडणुकीत चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली असली तरी युवा नेते माननीय विशाल पाटील यांच्या उमेदवारीचे काय झाले यावरच माजी आमदार विलासराव जगताप यांचा निर्णय होण्याची शक्यता सध्या त्यांच्या कार्यकर्त्यातून चर्चिली जात आहे. त्यामुळे एकंदरीत गेल्या 8 ते 10 दिवसापासून मात्र युवा नेते विशाल पाटील यांच्या उमेदवारीचा घोळ अद्यापही सुरूच आहे. जत तालुक्यातील काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली 2 दिवसापूर्वी संपन्न झाली. यावेळी तालुक्यातील काँग्रेसच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी विशाल पाटील यांना प्रसंगी बंडखोरी करून अपक्ष उभा करा अशा सूचना यावेळी सर्वच पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. मात्र सध्या येत्या 4 ते 5 दिवसामध्ये हा निर्णय होण्याची शक्यता आहे. या निर्णयाकडे मात्र संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.